नमस्कार मित्रांनो, RD farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपले पक्षी पंख का खाली सोडतात, त्याचे कारणे काय काय आहेत ते सांगितलं होतं. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पंख खाली सोडतात त्याच्यावर इलाज काय करायचा. मित्रांनो, मेडिकलमध्ये लिक्झिन पावडर म्हणून एक पावडर मिळते, ती आपल्याला आणायची आहे आणि ती पाण्याद्वारे आपल्याला आपल्या पिल्लांना द्यायची आहे मित्रांनो. तर कशी द्यायची ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. ते बघू शकता, मी पाणी वगैरे सगळं ऑलरेडी घेतलेलं आहे मित्रांनो. तर त्यात किती टाकायचे, काय टाकायचे ते मी ते सगळं सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला. तर सुरुवातीला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला. ही लिक्झिन पावडर तुम्हाला मेडिकलमधून आणून एक चिम्मट तुम्हाला ती पावडर पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे मित्रांनो. ते तुमच्या बोटामध्ये जेवढे, दोन बोटामध्ये जेवढे पावडर बसते तेवढे टाकून द्यायचे आहे मित्रांनो. आणि हे मला अंदाज सापडला म्हणून मी माझ्या माझ्या अंदाजे टाकायला लागलो मित्रांनो. तुम्ही असं करू नका, तुम्ही दोन चिमटे जेवढे बसते पावडर तेवढेच द्यायचे आहे मित्रांनो. जास्त झाल्यावर दोन बोटात बसेल एवढीच पावडर घ्यायची मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.